औरंग्याला पाणी पाजणाऱ्या कडवी नदीची शौर्यगाथा पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हॅलो, मी कोल्हापूर कन्या साक्षी. मानोली गावाजवळ कडवी नदी तीरावर असलेल्या श्री अधिष्ठी देवी मंदिरात पोचलो. तिथे सर्व मान्यवर तसेच शाळेच्या मुलांनी गर्दी केली होती. माननीय प्रमुख पाहुणे PI Vijaykumar Gherde यांच्या उपस्थितीत प्राध्यापक प्रकाश नाईक सरांनी त्यांच्या भाषणातून औरंगजेबाचा कडवी नदीने केलेल्या फजितीचा इतिहास डोळ्यासमोर उभा केला. मी हिंदुस्थानाचा बादशाह असून गंगा यमुना नद्या लिलया पार करतो, इथे ही कडवी नदी म्हणजे माझ्यासाठी ओढाच, असं म्हणणाऱ्या औरंग्याचा गुलाबबारी सकट फते शिकस्त हत्ती कडवीने गिरंगुळीत केला. त्यातून औरंगजेब मरता मरता वाचला. कित्येक बैल, घोडे, गाढव, उंट, हत्ती आणि करोडांचा खजिना कडवी नदीने बघता बघता विलुप्त केला. नदी पार करण्यासाठी स्थानिक जनतेकडे औरंगजेबाला भीक मागावी लागली. अशा या कडवी नदीचा आज शौर्य दिन 10 जुलै रोजी साजरा करण्यात आला. कडवी नदीच्या संरक्षणाची शपथ घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. पुढील व्हिडिओसाठी फॉलो करा.